कल्याणराव काळेंना माढ्यातून उभं केले जात आहे का? बबनदादा शिंदे यांची बी टीम म्हणून का होते त्यांची चर्चा? सहकार शिरोमणी वसंतराव काळे सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष कल्याणराव काळे हे विधानसभा निवडणूक लढवण्याबाबत त्यांनी त्यांची भूमिका ही स्पष्ट केली आहे. अजित पवारांनी किंवा पक्षाने आदेश दिला तर माढा विधानसभेची निवडणूक ते लढवणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं आहे. त्यांच्या या वक्तव्यामुळे राजकीय क्षेत्रात मोठी खळबळ उडाली आहे. दोन हजार चौदा साली कल्याणराव काळे यांनी निवडणूक लढवली होती. पुन्हा कधीच ते माढ्यात त्यांनी लक्ष घातलं नाही. दोन हजार एकोणीस पर्यंत माढ्यात त्यांनी काम केलं असतं तर कल्याणराव काळे आमदार झाले असतं असते असं बोललं जात आहे. परंतु कल्याणराव काळे यांना माढा विधानसभा मतदारसंघातून पक्षाने आदेश दिल्यास निवडणुकीला उभे राहणार म्हणणारे कल्याणराव काळे यांना कोण उभं करण्याचा प्रयत्न करत आहे, कशासाठी उभं करण्याचा प्रयत्न करत आहे? बबनदादा शिंदे यांची बी टीम म्हणून त्यांना का संबोधलं जात आहे, याची चर्चा का होत आहे, ह्या हे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. नमस्कार, मी सूरज आणि आपण पाहताय Sahyadri News Network. माढा विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रतिनिधी, गेल्या सहा वेळा आमदार म्हणून निवडून आलेले राष्ट्रवादी अजित पवार गटाचे बबनदादा शिंदे यांच्या सलग तीस वर्षाच्या आमदारकीच्या कार्यकाळामध्ये माढा विधानसभा मतदारसंघात अनेक विकासाची कामं झाली आहेत. पाण्याच्या योजना ह्या बबनदादा शिंदे यांनी मार्गी लावल्या आहेत. सलग तीस वर्षे जनतेची सेवा करणारे बबनदादा शिंदे यांना येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत त्यांचे पुत्र रणजित भैया शिंदे यांना उभं अपक्ष म्हणून उभं कर रिंगणात आणणार असल्याच्या चर्चा या सुरू झाल्या आहेत. बबनदादा शिंदे यांनी पहिली निवडणूक अपक्ष लढवल्यानंतर बबनदादा शिंदे हे शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेले आणि तेव्हापासून ते राष्ट्रवादी काँग्रेसच्या चिन्हावर निवडणुकीला उभे राहिले आहेत. अजित पवार यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये बंड केल्यानंतर माढ्याचे आमदार बबनदादा शिंदे हे अजित पवार यांच्या गटामध्ये सामील झाले होते. राज्यात पक्ष फोडाफोडीचे राजकारण झाल्यानंतर शरद पवार यांनी यांनी पुन्हा एकदा मोठ बांधली आणि लोकसभा निवडणुकीत त्याचे परिणाम देखील सर्वांसमोर आले आहेत. माढा लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर महायुतीच्या विरोधात वातावरण हे असल्यामुळे आणि या मतदारसंघात तुतारीची हवा असल्यामुळे महायुतीकडून राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार यांच्याकडून निवडणूक लढल्यास शिंदे यांना निवडून येण्याचा धोका असल्याची शक्यता आहे. त्यामुळे बबनदादा शिंदे आणि त्यांचे पुत्र रणजित भैया शिंदे हे अपक्ष लढवणार असल्याची चर्चा ही घडवून आणली जात आहे.
माढा विधानसभा मतदारसंघात एकास एक लढत झाल्यास बबनदादा शिंदे किंवा त्यांच्या पुत्रास पराभवाला सामोरं जाण्याची शक्यता आहे. पराभवाचा धोका टाळण्यासाठी बबनदादा शिंदे हे कल्याणराव काळे यांना राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून घड्याळाच्या चिन्हावर माढ्याच्या रिंगणात उभं करणार असल्याच्या चर्चा या गेल्या काही दिवसापासून सुरू झाल्या आहेत. अजित पवारांनी आदेश दिल्यास निवडणूक लढू असं कल्याणराव काळे यांनी स्पष्ट केलं आहे. मात्र गेल्या हंगामातील शेतकऱ्याचं ऊसाचं बिल हे अद्यापपर्यंत कल्याणराव काळे यांनी दिली नाहीत. त्यामुळे ते निवडणुकीला उभे राहिल्यास त्यांना कोणीतरी उभं करतंय असाच संदेश यामधून जातोय आणि याचीच चर्चा ही मोठ्या प्रमाणावर होताना दिसत आहे. माढा विधानसभा मतदारसंघात बबनदादा शिंदे किंवा त्यांचे पुत्र रणजित भैया शिंदे यांच्या विरोधात पंढरपूरचे विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष अभिजित पाटील आणि अकलूजचे माजी सरपंच शिवतेज बाबा मोहिते पाटील हे रिंगणात उतरण्याची शक्यता आहे. पंढरपूर तालुक्यातील बेचाळीस गावामध्ये मतांचे विभाजन करण्यासाठी कल्याणराव काळे हे विधानसभेच्या रिंगणात उभे राहणार असल्याची शक्यता ही व्यक्त केली जात आहे. कल्याणराव काळे माढा विधानसभा मतदारसंघात उभे राहिल्यास त्याचा थेट फायदा हा बबनदादा शिंदे यांना होणार असल्यामुळे बबनदादा शिंदे यांची बी टीम म्हणून कल्याणराव काळे यांच्या नावाची चर्चा ही मोठ्या प्रमाणावर मतदारसंघात होत आहे. तसेच बबनदादा शिंदे किंवा त्यांचे पुत्र रणजित भैया शिंदे हे अपक्ष निवडणुकीस उभे राहिल्यास अजित दादा पवार गटाला उमेदवार म्हणून कल्याणराव काळे यांचे नाव पुढे येऊ शकतं आणि माढ्याची जागा लढवण्यासाठी कल्याणराव काळे यांना पक्ष ही जागा निवडणूक ही जागा लढण्यासाठी आदेश देखील देऊ शकते. कल्याणराव काळे यांच्या कार्यकर्त्यांना चेअरमन साहेब हे आमदार झाल्याचं पाहायचं आहे. गेली वीस पंचवीस वर्ष कार्यकर्ते हे कल्याणराव काळे यांच्यासाठी काम करत आहेत. सहकार शिरोमणी परिवाराला आमदारकी मिळा मिळवण्यासाठी कल्याणराव काळे आणि त्यांचे कार्यकर्ते हे प्रयत्नशील असतात. राज्यपाल कोट्यातून विधान परिषदेची जागा ही मिळवण्यासाठी त्यांचे प्रयत्न देखील सुरू आहेत. नाहीतर पक्षाने आदेश दिल्यास माढ्यातून विधानसभा निवडणूक लढवून लढवणार असल्याचं कल्याणराव काळे यांनी यापूर्वीच जाहीर केलं आहे. विधानसभा निवडणुकीचे अपडेट्स पाहण्यासाठी Sahyadri News Network ला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प.
आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.